नमस्कार, मी तानाजी लोखंडे, राहणार पिलीव, तालुका माळशिरस, मागासवर्गीय कुटुंबातील सामान्य कार्यकर्ता व मोहिते पाटील कुटुंबाचा कट्टर समर्थक. नूतन आमदार उत्तमराव जानकर साहेब यांना आवाहन करतो की प्रचाराच्या नारळाच्या कार्यक्रमादिवशी जसे जानकर साहेबांनी आश्वासित केले की मी कैलासवासी आमदार डोळस साहेबासारखे एकनिष्ठ राहीन, तसेच कैलासवासी आमदार डोळस साहेबासारखे 2009 व 2014 साली दोन्ही वेळा आमदारकीची शपथ घेताना कैलासवासी सहकार महर्षी यांच्या नावाची स्मरण करून शपथ घेतली, त्याचप्रमाणे तुम्ही ही सहकार महर्षी नावाची स्मरण करून शपथ घ्यावी ही विनंती करतो. नमस्कार. नमस्कार, मी तानाजी लोखंडे, राहणार पिलीव, तालुका माळशिरस, मागासवर्गीय कुटुंबातील सामान्य कार्यकर्ता व मोहिते पाटील कुटुंबाचा कट्टर समर्थक. नूतन आमदार उत्तमराव जानकर साहेब यांना आवाहन करतो की प्रचाराच्या नारळाच्या कार्यक्रमादिवशी जसे जानकर साहेबांनी आश्वासित केले की मी कैलासवासी आमदार डोळस साहेबासारखे एकनिष्ठ राहीन, तसेच कैलासवासी आमदार डोळस साहेबासारखे 2009 व 2014 साली दोन्ही वेळा आमदारकीची शपथ घेताना कैलासवासी सहकार महर्षी यांच्या नावाची स्मरण करून शपथ घेतली, त्याचप्रमाणे तुम्ही ही सहकार महर्षी नावाची स्मरण करून शपथ घ्यावी ही विनंती करतो. नमस्कार.